Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रुग्णवाहिका वेळेवर न आल्यामुळे चिमुकल्याने जीव गमावला. शहरातील हर्षद पांढरे, वय सहा वर्ष, या मुलाला एक तास एकशे आठ रुग्णवाहिका सेवा तातडीने न मिळाल्याने, वेळेत उपचार घेता न आल्याने जीव गमवावा लागला आहे. शहरातील शिवाजीनगर या भागातील हर्षद पांढरे हा रहिवासी आहे. एक मे असल्याने शाळेत जाऊन परीक्षेचा निकाल हाती घेऊन सुट्ट्या लागल्याने आनंदाने उड्या मारत घराकडे आला. निकाल आईबाबांच्या हाती देऊन खेळण्यासाठी बाहेर गेला, परंतु नियतीला काही दुसरेच करायचे होते. हर्षद बाहेर खेळत असताना घशाला कात्री लागली. कात्री लागताच हर्षद मोठ्याने रडू लागला. ते पाहताच हर्षदच्या आईने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेले असता तेथे डॉक्टरांनी पाहणी करून तातडीने पुढील उपचार घेण्याचा सल्ला दिला. हर्षदचे आई वडील रोजंदारी करून घर भागवत असल्याने त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे. यामुळे त्यांनी मोठ्या आशेने ग्रामीण रुग्णालयात हर्षदला पुढील उपचार घेण्यासाठी नेले. तेथे गेल्यानंतर तेथील डॉक्टरांनी पाहणी केली व पुढील उपचार घेण्यासाठी रेफर केले. हर्षदला गळ्याला लागल्याने श्वास घेण्यासाठी त्रास होऊ लागला होता. यामुळे रुग्णालयात श्वासनलिका लावण्यात आली होती, परंतु दुसऱ्या रुग्णालयात उपचार घेण्यासाठी एकशे आठ या रुग्णवाहिकेची गरज हर्षदला होती, कारण रुग्णवाहिकेत श्वासनलिका उपलब्ध होती. यामुळे तातडीने उपस्थित नागरिकांनी एकशे आठ हेल्पलाईन सेवेला संपर्क केला, परंतु एक तास झाला तरी रुग्णालयात एकशे आठ उभी असताना देखील त्यावरील कर्मचारी उपलब्ध होत नसल्याने हर्षदला पुढील उपचार मिळत नसल्याने हर्षद तडफडत होता. एकशे आठ सेवा मिळण्यासाठी उपस्थित नागरिक रुग्णालयात कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांना विनवणी करत होते, परंतु आमच्या हातात एकशे आठ सेवा देण्याचे कसलेच अधिकार नाहीत असे सांगून डॉक्टरांनी हात झटकले, परंतु रुग्णवाहिकेवर जाण्याची तसदी घेतली नाही. ज्यावेळेस वरतून फोन येईल त्यावेळेसच तुम्हाला सेवा मिळेल असे सांगितल्याने पोराचा जीव तगमगत असल्याने हर्षदचे वडील यांनी खाजगी गाडी करून उपचार घेण्यासाठी नेण्याचा निर्णय घेतला. बार्शी येथील खाजगी रुग्णालयात पोहोचण्याआधीच पुरेसा ऑक्सिजन मिळत नसल्याने हर्षदने वाटेतच जीव गेला. ही वार्ता कळताच पांढरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्याने शिवाजीनगर भागासह शहरातील नागरिक हळहळ व्यक्त करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भूम धाराशिव.